मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझा अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपल्याला महालक्ष्मींची तयारी सुरू करायची आहे, कारण मी आणि मम्मी आणि गावाकडून आत्या देखील येणार आहे. पण खूप पळापळी खूप होते ऐन वेळ जर आपण करायला लागलो तर. सध्या वेळ आहे त्याच्यामुळे 8 दिवस तरी आहेत महालक्ष्मी येण्यासाठी, म्हणजे पुढच्या मंगळवारी तर येणारच आहेत. मग त्याच्यामुळे मी सगळा पसारा काढलेला आहे आणि जर वेळेस आम्ही खालीच बसवत होतो, पण यावेळेस वरती बसवायचे आहेत, कारण काय होतं की खाली काही काही अडचणी येतात, बसायला वगैरे जागा पुरत नाही हॉलमध्ये बायका जर आल्या तर. त्याच्यामुळे इकडं पूर्ण ओपन आहे ना हॉल असा, तर इकडं या हॉलमध्ये ओपन आहे, त्याच्यामुळे हे पूर्ण पसारा जर आवरला ना की इथं मस्तपैकी गाठी वगैरे घ्यायला बसायला येतं, पावसाचं जर कोणी आला गेलं तर बसता येतं त्याच्यामुळे. आणि खाली जर हॉलमध्ये बसवलं की मग काय खरं नाही, जागाच पुरत नाही, म्हणजे पूर्ण दारापर्यंत सगळं सामान आणि सगळं सामान आहे तेवढं मांडायला वगैरे आता घेऊन ठेवलेलं आहे सगळं सामान, तर मांडावं तर लागेलच सगळं शोचं वगैरे, त्याच्यामुळे देखावा तर करावाच लागेल चांगला. त्याच्यामुळे इथं वरती आपलं सेफ बसतात, इथं छान आपलं दिवा देखील विजत नाही. तर इथं कॉटवरती बसवायचं आहे, हे सगळं थोडं थोडं काढायचं आहे पसारा इकडं इकडे पण आहे. हे बघा, हे बघू शकता असा आहे पसारा आता काढायचा आहे, कारण ऐन वेळेस सगळ्या गोष्टी होत नाहीत करणं, त्याच्यामुळे आम्ही एक 7 ते 8 दिवसापासून लगेचच आम्ही लक्ष्मीची तयारी करायला सुरू करतो. आणि फराळाचं वगैरे 2-3 दिवस आधी करतो, सकाळी बसलं की संध्याकाळीपर्यंत होऊन जातं, आत्या वगैरे येते, आत्याची सून वगैरे येते, त्याच्यामुळे ते होऊन जातं एका दिवसात सगळं. ही वगैरे बघू शकता सगळे असे पॅक करून ठेवलं, ते सगळं काढलंय मी बाहेर. अजून याच्यामध्ये आहेत खूप सारे आहेत त्याच्यामध्ये. ह्याचं मान गेली, याची मान आता ह्याला शिवावं लागेल. आणि हे सगळं बारीक सारीक सामान असतंय आणि याच्यामध्ये पण आहे थोडंफार. आता इथं पूर्ण असा थोडासा पडदा वगैरे मारून घ्यायचा. मंडप रेडीमेडच आहे आमचा, मंडप दाखवते एक मिनिट. तर असा हा मंडप आहे, ही वरची बाजू येते, नाही आतली बाजू येते ही, हे समोरच्या फ्रंट साईडला असतं हे असं, ही वरची बाजू येते. आणि सगळ्या गोष्टी आम्ही खूप लवकर चालू करतो महालक्ष्मींच्या, कारण काय होतं ऐन वेळेस सगळं आता हे बांधायचं वगैरे म्हटलं ना, ह्याला अर्धा तास तरी लागतो इथं वरती बांधायला, कारण एकदा इकडं एकदा इकडं असं म्हणजे व्यवस्थित बसत नाही हे, त्याच्यामुळे व्यवस्थित ते दोऱ्या वगैरे सगळं काही बांधायला खूप वेळ जातो. हा सगळा पसारा झाकून ठेवायचा इथंच, किंवा बाहेर इकडं इकडं वगैरे सरकून काहीतरी ठेवायचं, कारण गहू ज्वारी आहे, ऐन वेळेस पीठ वगैरे संपलं तर आपल्याला काढता यावं या हिशोबाने इकडं सरकून ठेवायचं. आणि इकडं पूर्ण पडदा असा मारला गेला नाही, म्हणजे इथून पण मंडप असा इथपर्यंत येतो, हा इथपर्यंत असा मंडप येतो बरं का. हा मंडप खूप मोठा आहे, दिसायला जरा लहान दिसतो व्हिडिओमध्ये, जेव्हा मी बांधेन ना तेव्हा दाखवेन तुम्हाला. पूर्ण असा या पोत्याच्या इथपर्यंत असा मोठा असा येतो, कारण घेतानाच आम्ही महालक्ष्मींसाठीच घेतला होता. खरं तर हे गणपतीचे मंडप वगैरे विकायला आले त्यावेळेसच आम्ही म्हणजे घेऊन ठेवला होता हा मंडप, कारण खूप इझी जातं साड्या वगैरे बांधण्याच्या ऐवजी हे असंच पटकन इकडं इकडं बांधून टाकलं की इझी जातं बघा हे खूप, त्याच्यामुळं.
अर्धा पडदा बांधून झालेला आहे असा. अजून इकडे हे बांधाबांधी करायचे. हे पोते वगैरे असेच ठेवणार आहे मी, ह्याच्यावरती काहीतरी झाकून ठेवायचं साईडला. तर असा हा मंडप बांधलेला आहे. थोडंसं व्यवस्थित अजून इकडच्या साईडला थोडंसं बांधावं लागणार आहे आणि थोडंसं पॉट देखील ॲडजस्ट करावं लागणार आहे. हे सगळं सामान आहे. आणि इकडचे पोते वगैरे होते, इकडे पाऊस येत होता या साईडला, हे काय पावसाचं पाणी थोडंसं गळतं, त्याच्यामुळे मी बाहेर इकडं सगळं काढून ठेवलेलं आहे. हे इकडं थोडंसं सामान ठेवलेलं आहे, आता याच्यावरती झाकून टाकायचं म्हणजे काय एवढं दिसून येत नाही. नाहीतर मग हे वरती कपडे वाळू घातलेले आहेत, त्याच्यामुळे ना काय होतं की पाणी कपड्यांचं टपकतं, त्याच्यामुळे इथं साईडलाच ठेवणार आहे मी. आणि बघू थोडंसं पाऊस वगैरे 2-3 दिवसांनी कमी जर झाला तर मग परत सगळं सामान इकडं घ्यायचं परत, म्हणजे ऐन लक्ष्मीच्या यायच्या 2 दिवस आधी सगळं इकडे ढकलायचं सामान कोपऱ्यात आणि मग झाकून ठेवायचं त्याच्यावरती. पुरतं एवढंच काम करायचं आहे. उद्या आडण्या वगैरे बांधायच्या आहेत आणि आडण्या बांधून झालं की मग झालं. आणि हे सगळं जे सामान आहे खाली ठेवलेलं सगळं वस्तू बाहेर काढून ठेवायच्या, ज्या धुवायच्या धुवून ठेवायचं, जे पुसून ठेवायचं ते पुसून ठेवायचं आत्ताच. कारण काय होतं आता सध्या तर काय पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे धुराळा वगैरे तर काय एवढं येणार नाही घरामध्ये, त्याच्यामुळे सगळं आधीच पुसून वगैरे ठेवलं तरी चालतंय आता. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.